नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
मोड येथे 10 दिवसांच्या पारड्यावर बिबट्याचा हल्ला, 3 बिबटे फिरताना दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. मोड येथे दिनांक 9 डिसेंबर रोजी पहाटे बिबट्याच्या हल्ल्यात 10 दिवसांच्या पारड्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सलग दुसऱ्या दिवशी परिसरात 3 बिबटे दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे व दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कॉम्रेड BTR माध्यमिक विद्यालयाच्या मागील बाजूस राहणाऱ्या भरवाड कुटुंबाच्या गुरांवर हा हल्ला झाला. चिंद्या म्यारा भरवाड आणि गभा चिंद्या भरवाड यांनी त्यांच्या गावाजवळील मोकळ्या जागेत गुरे बांधली होती. याच गोट्यात 10 दिवसांपूर्वी जन्मलेला एक पारडा होता. माहितीनुसार रात्री सुमारे 10 वाजता शाळेजवळील टाक्यांजवळ 3 बिबटे दिसल्याचे गभा चिंद्या भरवाड यांनी सांगितले. ते तातडीने झोपडीत गेले. पहाटे 3 वाजता हालचाल ऐकू आल्याने ते बाहेर आले असता बिबट्याने पारड्याला ओढून नेल्याचे दिसून आले. पुढे जाऊन पाहिले असता पारड्याला हल्ला करून अर्धवट खाल्ल्याचे दिसले. घटनेची माहिती मिळताच मोडच्या सरपंच सविता गावित यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. तात्काळ वन विभागाशी संपर्क साधला. वन विभागाच्या पथकाने तातडीने गावात येऊन पंचनामा केला. यावेळी वनपाल अपर्णा लोहार, वनरक्षक लक्ष्मी पावरा, महेंद्र तडवी, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर SS Sonawane तसेच सामाजिक कार्यकर्ते संजय थोरात उपस्थित होते. सलग 2 दिवस परिसरात बिबट्यांचा वावर असल्याने नागरिकांनी वन विभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात, पिंजरा उभारावा आणि सुरक्षा वाढवावी अशी जोरदार मागणी केली. LOK SETU मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
રાત કો 3 વાગે અમે આમ તેમ દેખ્યા ને એટલે બેટરી મારી હતી પેલી ટાંકી પર 3 હતા, 3 હતા એટલે એમ ફરતા ફરતા 3 વાગે આવ્યા ને 3 વાગે અમારો પાડો ખાઈ ગયો.
तर आम्हाला मोडगावचे सरपंच वगैरे आहेत, त्यांचा कॉल आला होता की रात्री काठेवाडी जे राहतात आपल्या गावाचे शाळेच्या मागचे, तर त्यांच्या इथे पाडूला आहे तर बिबट उचलून घेऊन गेलेला आहे बाबा पहाटे. तर आम्हाला जसा निरोप मिळाला तशी आमची सगळी टीम इथं दाखल झालेली आहे, पाहणी वगैरे केली आहे, पशुवैद्यकीय अधिकारी वगैरे येऊन गेले, त्यांनी शवविच्छेदन वगैरे केलेलं आहे. तर आता त्या हिशोबाने जी नुकसान भरपाईची वगैरे कार्यवाही आहे ते आम्ही करूच. त्याबाबत आणखी बिबटबाबत त्यांना अधिक माहिती दिलेली काळजी घेण्याची. तसंही आमचं ऊसतोड जिथं चालू आहे तिथे किंवा स्थानिक गावामध्ये वगैरे जाऊन सगळ्यांना माहिती देऊन आम्ही प्रचार प्रसिद्धी करतोच आहे की बिबटपासून कसं संरक्षण केलं गेलं पाहिजे. तरी जनतेने खबरदारी घेणे ही त्यांची जबाबदारी बनते. आता आम्ही आमच्या परीने सगळं मार्गदर्शन करतोय, आता स्वतःची स्वतःला काळजी घेणं जास्त काळजी.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.